नमस्कार सर्वांना, मी आज तुम्हाला आमच्या प्रकल्पाबद्दल सांगणार आहे. आमच्या प्रकल्पाचे नाव आहे शेतकऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी वन्य प्राणी ओळखा प्रणाली. या प्रणालीद्वारे आपण वन्य प्राणी आपल्या शेता शेजारी आले की ती प्रणाली लगेच शेतकऱ्यांना SMS किंवा कॉलद्वारे सांगते व शेतकरी योग्य ती बंद कर. आपण सर्वजण जाणतो की शेतकरी हा आपल्या देशाचा कणा आहे. तो दिवसरात्र मेहनत करून आपल्यासाठी अन्न तयार करतात. पण काही वन्य प्राणी जसे की हरिण, रानडुक्कर, हत्ती हे शेतात शिरतात आणि शेतातील पिकाचे नुकसान करतात व शेतकऱ्याच्या जीवाला सुद्धा धोका निर्माण करतात. समस्या लक्षात घेऊन आम्ही हे प्रोजेक्ट तयार केले आहे. या प्रोजेक्टमुळे जर एखादा प्राणी शेताच्या अवतीभोवती आला की ही प्रणाली शेतकऱ्याला लगेच SMS किंवा कॉलद्वारे सांगते व शेतकऱ्याला सतर्क करते. प्रोजेक्टमध्ये आम्ही कॅमेरा आणि सेन्सर वापरले आहे. कॅमेरा सतत शेताचे निरीक्षण करतो व काही हालचाल झाल्यास तो लगेच फोटो घेतो आणि मशीन मॉडेल त्या फोटोत प्राणी आहे का नाही ते ओळखते. जर प्राणी आढळला तर तो मॉडेल लगेच शेतकऱ्याला तुरंत SMS करून सतर्क करतो. मित्रांनो, शेतकरी आणि निसर्ग यामध्ये अतूट नातं आहे. आपण जर या प्रकल्पाचा योग्य उपयोग केला तर शेतकरी, प्राणी आणि पर्यावरण या तिघांचेही रक्षण होईल. आमचा वन्य प्राणी ओळखा प्रकल्प याच हेतूने एक छोटासा पण महत्त्वाचा प्रयत्न आहे. आपण सर्वजण या अशा योग्य प्रकल्पांचा प्रसार करावा, जेणेकरून शेतकऱ्यांचे रक्षण होईल. धन्यवाद. जय हिंद, जय किसान.